सिद्धेश्वरच्या नावे घाणेरडे राजकारण करून लोकांची दिशाभूल करत आहेत सोलापूरचे अधर्मराज. अनधिकृत चिमणी, विमानसेवा व बोरामणी विमानतळ बाबत खोट्या माहितीद्वारे धर्मराज काडादी करीत आहेत लोकांची दिशाभूल. डॉक्टर संदीप आडके. सोलापूरची निवडणूक ही मुख्यत्वे करून सोलापूरची विमानसेवा व त्यामुळे रखडलेला सर्वांगीण विकास याच एका मुद्द्याच्या भोवती होणार आहे. परंतु सिद्धेश्वर साखर कारखान्याचे धर्मराज काडादी हे मीडियामध्ये व नुकत्याच एका स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीतून लोकांची दिशाभूल करीत आहेत. सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडावी अशी कोणत्याही कोर्टाची ऑर्डर नसताना तसेच विमान प्राधिकरणाने एन टी पी सीची चिमणी आडवी येत असल्याने ही चिमणी पाडू नये आम्हाला स्टे मिळत असताना सुद्धा घाई करून सुडाच्या राजकारणातून चिमणी पाडली. चिमणी पाडल्यावर होटगी रोड विमानतळ सुरू होणार ही अफवा आहे. सिद्धेश्वर साखर कारखाना बंद पाडून इतर कारखाने चालतील. चिमणी पाडल्यामुळे लोकांमध्ये चीड निर्माण झाली आहे व ते त्याचा वचपा निवडणुकीत काढतील. चिमणीचा अडथळा नसताना एका बाजूनेच विमानसेवा सुरू करता येत असताना चिमणी पाडली गेली व हे काम सरकारने केले अशा चुकीच्या बातम्या पसरवित आहेत. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची ब्याण्णव मीटरची को जनरेशनची चिमणीला D G C A Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ तसेच सोलापूर महानगरपालिकेची बांधणी बांधकाम परवानगी नव्हती. त्यामुळे दोन हजार सतरामध्येच ती पाडण्याचे प्रयत्न झाले, परंतु तेव्हापासून काडादींनी सर्व पक्षाचा वापर करून पंधरा जून दोन हजार तेवीसपर्यंत या अनधिकृत चिमणीला अभय मिळवले होते. परंतु सोलापूर विचारमंचच्या माध्यमातून आम्ही कोर्टात लढा दिल्यामुळे प्रशासनाला ती पाडावी लागली, परंतु त्याचे खापर सध्या ते दुसऱ्यांवर फोडत आहेत. चिमणी पाडकाम रोखण्यासाठी सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर त्यांची याचिका फेटाळण्यात आलेली होती व एकवीस डिसेंबर दोन हजार वीसला एक महिना चिमणी पाडकाम करू नये असे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश होते. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्येच डी सी जी एने जिल्हाधिकाऱ्यांना चिमणीचा अडथळा दूर करण्याबाबत सांगितले होते. पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी चिमणी पाडल्यानंतर काही महत्त्वाच्या गोष्टीची पूर्तता करून होटगी रोड विमानतळ सुरू करता आले असते, परंतु बऱ्याच वर्षापासून रनवेची देखभाल झाली नसल्यामुळे व हे विमानतळ अत्याधुनिक करण्यासाठी हा वाढीव कालावधी लागलेला आहे व सोलापूर विचारमंचच्या डॉक्टर संदीप आडके यांना खुद्द प्रधानमंत्री कार्यालयातून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत येथून विमानसेवा सुरू होईल याचे पत्र यापूर्वीच दिल्या गेलेले आहे. त्यामुळे सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यात कोणत्याही पक्षाचा हातभार नाही व चिमणी पाडकामासाठी कोणत्याही पक्षाने सोलापूर विचारमंचला पाठिंबा दिलेला नाही. हा अभूतपूर्व लढा फक्त कायद्याच्या चौकटीत बसून सोलापूर विचारमंचाने यश प्राप्त केलेले आहे.
होटगी रोड विमानतळ हे वाढू शकत नाही असे काडादी सांगतात, परंतु सध्याच्या रनवेची लांबीच दोन पॉईंट एक किलोमीटर आहे. यावर बहात्तर आसनी विमान ये जा करू शकतात. फक्त एक पॉईंट तीन किलोमीटरचा रनवे लागतो. मागील महिन्यातच विमानतळ प्राधिकरणाने सिद्धेश्वर कारखान्याने अतिक्रमण केलेले साडेतीन एकर जमीनसुद्धा ताब्यात घेतलेली आहे. त्यातही काडादी यांना कोर्टामध्ये अपयश आलेले आहे. चिमणी पाडकामामध्ये जेवढे प्रयत्न केले तेवढे प्रयत्न बोरामणी विमानतळ सुरू करण्यासाठी केले असते तर ते विमानतळ सहा महिन्यात सुरू झाले असते, असे काडादीचे म्हणणे आहे. परंतु बोरामणी विमानतळ हे दोन हजार आठ साली तत्कालीन महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेले होते, परंतु त्यामध्ये माळढोकसाठी आरक्षित असलेली तेहतीस एकर जमीन असल्याने हे विमानतळ यापुढे कदापिही कार्यरत होऊ शकणार नाही. माळढोक ही जागा अतिशय संवेदनशील व लुप्त होणारी पक्ष्यांची प्रजाती असल्यामुळे त्यांच्या संरक्षण व संवर्धनासाठीच उच्च न्यायालयाने पावले उचललेले असताना व या परिसरात माळढोकचा सतत वापर असताना माळढोक संवर्धनासाठी सोलापुरात प्रयत्न होत असताना ही जागा कदापि विमानतळास मिळणार नाही. परंतु ही गोष्ट हे विमानतळ येथे असणाऱ्यांना माहीत नव्हती का? परंतु लोकांची दिशाभूल करून या परिसरातील जागांना मोठ्या भावाने विकून लोकांची फसवणूक करण्यात आलेली आहे. सिद्धेश्वर कारखाना आपल्या शेतकऱ्यांना वेळेवर परतावा देऊ शकत नाही किंवा आपल्या कामगारांचे पगार देऊ शकत नाही व कोट्यवधी रुपयाच्या कर्जाखाली बुडालेला असताना काडादी अशा अफवा पसरून लोकांची दिशाभूल करीत आहेत व सिद्धेश्वरच्या नावे घाणेरडे राजकारण करीत आहेत. परंतु केवळ सोलापुरात विमानसेवा नसल्याने येथे प्रगती होऊ शकत नाही. गेल्या काही वर्षात येथून विस्थापित झालेले लोक नक्कीच सात मे रोजी सोलापुरात येऊन ज्या निष्क्रिय लोकांमुळे सोलापूर भकास झाले, जे लोक अनधिकृत चिमणी वाचवण्याचे सक्रिय होते त्यांना मतदानातून धडा शिकवतील असे चित्र आता स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे सिद्धेश्वरच्या नावाखाली धर्मराज काडादी घाणेरडे राजकारण करत आहे व अधर्मासारखे वागत आहेत हे सर्वांना कळून चुकले आहे.
अस्सल खवय्यांची पहिली पसंती श्रवण सावजी बिर्याणी हाऊस. रुचकर आणि चविष्ट व्हेज नॉन व्हेज जेवणाचे एकमेव ठिकाण. आमच्या इथे खिमा उंडे, मटन दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी, मटन अचार, बारीक खिमा, खरी बोटी, मटन मसाला, चिकन मसाला, chicken sixty five, mutton dry, Sangam Savji यासारख्या लज्जतदार डिशेस.
मोदी म्हणाले. यामागची कारणे काय आहेत हे शरद पवार सांगू शकतील. अजित पवारांचे वक्तव्य आजही आम्ही ऐकतो. ते नेहमी शरद Pawar सांगतील ते ऐकत आले. पण ज्यावेळेस महायुतीत शरद पवार यांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईत आल्यावर तो बदलला, हे अजित पवारांच्या तत्वात न बसल्यामुळे ती भूमिका आम्ही घेतली, असं अजित पवार म्हणाले.
यासह प्युअर व्हेज मध्ये स्वादिष्ट पुलाव, मटर पनीर, दाल तडका, पालक पनीर, शेंगा भाजी आपल्याला देईल भोजनाचे परिपूर्ण समाधान.
यामुळे शरद पवार पक्ष एकत्र ठेवू शकले ना कुटुंब, हे नरेंद्र मोदी यांनी केलेलं वक्तव्य अगदी बरोबर आहे, असं शंभूराज देसाई म्हणाले.
तसेच पार्टी असो अथवा घरगुती कार्यक्रम, आमच्याकडे किलोप्रमाणे ऑर्डर स्वीकारले जातील. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, ग्राहकांसाठी विनम्र आणि तत्पर सेवा. आपल्या खास व्यक्तीसोबत आणि कुटुंबियांसमवेत एकदा श्रवण सावजी बिर्याणी हाऊसला अवश्य भेट द्या. श्रवण सावजी बिर्याणी हाऊस, चार बी, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. संपर्क चौऱ्याहत्तर वीस एक्क्याऐंशी अकरा सत्याहत्तर.
नक नकली शिवसेनावाले काय म्हणतात? त्यांच्याकडे पंतप्रधानपदासाठी भरपूर उमेदवार आहेत.
स्विगी आणि झोमॅटोवरही घरपोच सेवा उपलब्ध.
एका वर्षात चार पंतप्रधान बनवले तर काय फरक पडतो?